बॅचलर असो किंवा स्टुडंट असो, मिक्सरचा वापर न करता मस्त असा चमचमीत झणझणीत चिकन रस्सा कसा बनवायचा ते आज बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी योगिता, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघूच शकता, भाजीचा रंग बघा आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी मस्त अशी जशी हॉटेलमध्ये बनते अगदी तसंच झालेलं आहे आणि खायला देखील मस्तच लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते 800 ग्राम चिकन घेतलं होतं आणि अर्धा तास हे चिकन जे आहे ते मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं. त्याच्यानंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे त्याचा वास वगैरे येत नाही. तर आता कढईमध्ये मी इथे 4 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तसं नॉनव्हेजच्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं, आता याच्यामध्ये काही सुके मसाले घ्यायचे आहे. तर मी यामध्ये एक मोठी विलायची, चक्रफूल, हिरवी विलायची, जावित्री, जिरं घेतले, कलमी आणि लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहेत. तर मसाले तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त घेऊ शकता. यासोबत 2 तेजपान घेतलेले आहे, तर या पद्धतीने तोडून टाकायचे आहेत आणि आता याला छान असं फिरवून घ्यायचंय. तर तेलामध्ये मसाले आपले चांगले झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर मी इथे बारीक चिरलेले 4 मोठे साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता तुम्हाला हे जे कांदे आहेत ते खूप जास्त वाटत असेल, पण जसे जसे हे कांदे शिजेल तसं याची क्वांटिटी जी आहे ते कमी होईल. तर आता आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर याचा गुलाबी कलर होईपर्यंत चांगलं असं परतून घेऊयात. तर याला थोडासा वेळ लागतो, पण जे भाजीची चव आहे ना ते एकदम मस्तच लागते. तर कांदे लवकर फ्राय होण्यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा मीठ आताच घालून घेते. नंतर लागलं तर आपण परत टाकून घेऊया आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता कांदे आपले हलके सॉफ्ट झालेले आहेत, पण आपल्याला अजून थोडेसे हे डार्क करायचे, तर यापेक्षा थोडे अजून डार्क करूया. तर याला मी अजून 2 ते 3 मिनिटं चांगलं असं फ्राय करून घेते. तर आता इथे कांद्याचा कलर बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. असाच आपल्याला कांद्याचा कलर येऊ द्यायचा आहे. तर कांदे जास्त चांगले फ्राय झाले की भाजीची चव छान लागते. तर याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. तर मी इथे 3 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकते. तर आता तुम्ही म्हणाल की इथे मिक्सरचा वापर केलेला आहे, तर तुम्ही हे जे पेस्ट आहे ते तुम्ही विकतची सुद्धा घेऊ शकता. जर नसेलच घ्यायची तर तुम्ही आलं लसण थोडंसं ठेचून टाकलं तरीही चालेल. आणि आता याला छान असं परतून घ्यायचंय, म्हणजे आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं परतून घेऊयात.
आता इथे 2 ते 3 मिनिटं आलं लसूण चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टमाटर घालायचा आहे. तर मी इथे एक मोठा साईजचा टमाटर या पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही इथे टमाटरची प्युरी सुद्धा टाकू शकता. तर या पद्धतीने बारीक बारीक कट करून टाकले तरीही चालेल. तर याला छान असं फिरवून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे. तर मी 1 चमचा लाल तिखट घेतले, पाव चमचा हळद घ्यायची आहे, 1 चमचा भरून धने पावडर घेतले, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि मी इथे 1 चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे. याने कलर खूप छान येईल. आणि आता याला छान परत फिरवून घ्यायचंय, म्हणजे मसाले जे आहेत ते चांगले असे तेलात परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेऊयात, म्हणजे टमाटर जे आहेत ते चांगले एकजीव झाले पाहिजे. तर टमाटर चांगले शिजले गेले पाहिजे, यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात, म्हणजे जे मसाला आहे तो तळायला लागणार नाही. आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता तुम्ही इथे मसाला बघू शकता, मस्त असा मसाला झालेला आहे, म्हणजे टमाटर वगैरे चांगले असे शिजले गेलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये जे चिकन ठेवलं होतं ते टाकून घ्यायचंय. तर हे सगळं चिकन आता याच्यामध्ये टाकून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे आणि कोणीही बनवू शकेल इतकीही सहज बनते. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि चव सुद्धा अगदी अप्रतिम लागते. तर सगळं चिकन मी याच्यामध्ये टाकून घेतलंय. आता मसाल्यामध्ये याला चांगलं असं फिरवून घ्यायचंय. तर मसाला जो आहे तो चांगला चिकनला सगळीकडून लागला गेला पाहिजे, या पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आणि या मसाल्यामध्येच 3 ते 4 मिनिटं चिकन जे आहेत असंच होऊ द्यायचंय. तर चिकन जे आहे 3 ते 4 मिनिटं असंच तेलातच परतून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाहीये. तर आता हे छान असं परतून झालं. आता आपण याच्यामध्ये दही घालणार आहे. तर मी इथे पाऊण वाटी ही दही घेतलेलं आहे आणि दही आंबट नसायला पाहिजे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त आंबट दही असलं तर त्याची चव चांगली लागत नाही, त्याच्यामुळे खूप जास्त आंबट दही नाही पाहिजे. तर आता याला छान असं मसाल्यात मिक्स करून घेऊयात. दही घातल्यामुळे याची चव खूप छान लागते. तर याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
तर आता आपण याला झाकून शिजवून घेणार आहे. तर पाणी न घालताच आपण असं मसाल्यामध्येच याला छान असं झाकून ठेवणार आहे. तर छान असं मिक्स करून झालं. आता आपण याला झाकून ठेवून देऊया. तर 3 ते 4 मिनिटं परत मी इथे झाकून शिजवून घेते. तर पाणी न घालता 3 ते 4 मिनिटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघून घेऊयात. तर आता बघू शकता चिकनला सुद्धा पाणी सुटलेलं आहे. तर पाणी नाही घातलं तरीही चिकनला हे पाणी सुटतं. तर आता याच्यात परत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर मी इथे खूप जास्त ग्रेव्ही नाही बनवणार आहे, त्यासाठी मी फक्त 1 वाटी याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर जे दह्याची वाटी होती त्याच वाटीने मी इथे पाणी टाकून घेणार आहे. आता परत याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता जे चिकन आहे ते आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे. तर आपण याला फक्त 2 ते 3 मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर 2 ते 3 मिनिटातच आपली भाजी जी आहे ते बनून तयार होणार. तर भाजीला तर्री बघा किती मस्त आलेली आहे आणि आपली जी भाजी आहे ते तयार झालेली आहे. तर कुठलाही आगाऊचा पसारा न करता किंवा खूप जास्त असे मसाले न करता आपण झटपट ही भाजी बनवू शकता. खायला याची चव खूप छान लागते. तर इथे बघू शकता मस्त असं आपलं चिकन जे आहे ते चांगलं असं शिजलेलं आहे. तर आता सगळ्यात शेवटी गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता मस्त असं तर्रीदार आपलं हे चिकन झालेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी सुकं सुद्धा करू शकता. तुम्हाला रेसिपी नसेल आवडली तर तुम्ही व्हिडिओला डिसलाईक सुद्धा करू शकता, पण तुमचे जे रिॲक्शन आहे ते मला आवश्यक आहे, म्हणजे जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडते आहेत की नाही आवडत आहे. सोबतच तुम्ही माझी रेसिपी कुठून बघतायत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तर बघू शकता मस्त असं चमचमीत हे आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे, सोबतच याची चव सुद्धा खूप मस्त झालेली आहे. तर मी तुम्हाला हे चिकन जे आहे ते तोडून सुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता मस्त असं चमचमीत हे चिकन झालेलं आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.